महाराष्ट्र राज्य कुष्ठरोग मुक्त करण्यासाठी विविध गावात आरोग्य विभाग व शिक्षण विभाग यांच्या वतीने दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विद्यार्थ्यांच्या सहकार्याने कुष्ठरोग शोध अभियान मोहीम एकतीस जानेवारी ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत राबविण्यात येत आहे. यासाठी जनजागृती काढण्यात आली. न खाजणारा व न दुखणारा चट्टा कुष्ठरोग राहू शकतो इत्यादी घोषणा देत रॅली काढून जनजागरण करण्यात आले.
तुमच्या प्रत्येकाच्या घरी आमचे आरोग्य कर्मचारी म्हणजे येतील आणि त्यामध्ये आशा वर्कर ह्या तुम्हाला कुष्ठरोगाच्या बाबतीत माहिती सांगतील. आता कुष्ठरोग जो आहे याबद्दल तुम्हाला काही जानकारी आहे का, काही माहिती आहे का तुम्हाला? नाही. कुष्ठरोग हा जो आजार आहे हा खूप जुना आजार आहे. तुम्ही पाहिले असतील की जुन्या काळामध्ये अंगावर न दुखणारा न खाजवणारा जो चट्टा असते तो चट्टा हा बधीर चट्टा असते आणि या चट्ट्यामध्ये आपण आपली तपासणी ही डॉक्टरांकडे करायला पाहिजे. परंतु काय झालं आहे की हा आजार जुन्या काळी होता. आता याच्यातले जे काही कुष्ठरोगाचे जे काही रुग्ण आहेत ते आपल्या समाजामध्ये अजूनही लपलेले आहे. काही लोक अंगावर जर कुठलाही प्रकारचा चट्टा असेल तर आपल्याला सांगत नाही आणि या न सांगण्यामुळे तो चट्टा काय होते, कालांतराने पसरत जाते आणि हा चट्टा दुखत नाही, खाजवत नाही. त्यामुळे आपण काय करतो, त्या चट्ट्याला लपवतो. तर त्यामुळे या चट्ट्याला लपवायचं नाही. आशा वर्कर जर घरी आली किंवा आरोग्य कर्मचारी जर घरी आले असतील तर त्यांना चट्टा दाखवायचा. ते चट्ट्याची तपासणी करण्यासाठी तुम्हाला प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र या ठिकाणी नेतील आणि डॉक्टरांकडे तो चट्टा आपण समजा चेक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी औषध उपचार मिळेल. आता कुष्ठरोगाचा जो जंतू आहे तर कुष्ठरोगाचा शोध कोणी लावला? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे का कुष्ठरोगाचा शोध कोणी लावला? तर अठराशे त्र्याहत्तर मध्ये डॉक्टर हन्सन हे यांनी कुष्ठरोगाचे जंतू शोधून काढले आणि त्यांनी शरीराच्या कोणत्याही भागावर न खाजवणारा, न दुखणारा अशा प्रकारचा जो चट्टा असेल तर तो चट्टा हा कुष्ठरोगाचा चट्टा आहे असं त्यांनी गृहीत धरलं. आणि त्यानंतर त्या चट्ट्यामध्ये त्याची जे त्वचा राहते ते बुळबुळीत राहते. त्याच्यानंतर व्यक्तीच्या शरीरावर नाही काय तेलकटपणा राहते चेहऱ्यावर. त्याच्यानंतर त्वचा ही लालसर असते.
आणि सांसर्गिक म्हणजे लागण कशी असते का त्याची तशा प्रकारे तो चट्टा आपल्याला दिसते. परंतु हा चट्टा जर या चट्ट्याचा जर आपण इलाज केला तर हा चट्टा पूर्णपणे शंभर टक्के बरा होतो. याची औषध आपल्याकडे पी एस सीमध्ये, ग्रामीण रुग्णालय आणि सब सेंटरला अवेलेबल असते. परंतु बऱ्याच वेळा काय झालं की चट्टा असल्यानंतरही आपण आपल्याकडे जे लोक येतात, आशा वर्कर म्हणा की आरोग्य कर्मचारी म्हणा, आपण त्यांना दाखवत नाही. कालांतराने काय होते की तो चट्टा वाढत वाढत जाते. म्हणून आता जो अभियान शासनाने जो राबवण्यात येणार आहे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत, तर या ठिकाणी आपल्या घरी आपल्या आईवडिलांना सांगायचं किंवा तुम्हाला पण जर अंगावर कोणत्या प्रकारचे चट्टे असतील, तेलकट, गुळगुळीत, न खाजवणारे, न दुखणारे, तर हे चट्टे आमचे जे आशा वर्कर, आरोग्य कर्मचारी घरी येतील त्यांना दाखवायचे, ते तुमचा शंभर टक्के इलाज करतील आणि याच्यामध्ये घाबरायचं काहीच कारण नाही. चट्टा हा शंभर टक्के पूर्णपणे बरा होतो, याची शासनाकडून हमी दिलेली आहे. आणि कधी कधी काय होते, मानेवर गाठी सुद्धा असतात, मानेवर गाठ असते. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कुष्ठरोगाची काही लक्षणे दाखवण्यात आली आहे. त्वचेवर फिक्कट किंवा लालसर बधीर चट्टा, जाड बधीर तेलकट चकाकणारी त्वचा, याची त्वचा कशी चकाकते, त्वचेवर गाठी असणे, कानाच्या पाळ्या जाड होणे, तळहात व पायावर मुंग्या येणे अथवा जखमा असणे, हात व पायामध्ये अशक्तपणा जाणवणे, हाता आणि पायामध्ये विकनेसपणा राहते, हाताची पायाची बोटे वाकडी होणे. तुम्ही काही काही लोक पाहिले असतील जुन्या काळामध्ये, काही म्हातारे लोक वगैरे, त्यांचे हात असे कसे वाकडे व्हायचे. सोमवारी बाजारामध्ये काही लोक बसायचे पहिले, पाहिले असेल तुम्ही. हातातून वस्तू गळून पडणे, चालताना पायातून चप्पल निसटणे हे सुद्धा एक लेप्रसीचं लक्षण आहे. त्वचेवर थंड व गरम संवेदना न जाणवणे. जसं आपल्याला जर समजा थंड पाणी जर आपण घेतलं तर आपल्याला जाणवते ना, आणि गरम पाणी घेतलं तर आपल्याला जाणवते, परंतु लेप्रसीचा चट्टा ज्या व्यक्तीला असते त्या व्यक्तीला थंड किंवा गरम पाणी जाणवत नाही. त्याच्यानंतर डोळा पूर्णपणे बंद न करता येणे, भुवयाचे केस विरळ होणे. आता सगळ्यांचे पहा, तुमचे आमचे सगळ्यांचे केस कसे आहे, ठीक आहे, परंतु ज्या व्यक्तीला समजा लेप्रसी असेल म्हणजे चट्टा असेल कुष्ठरोगाचा, तर त्याचे भोळ्यावरचे जे केस आहे ना ते गळून पडतात. तर या ठिकाणी शासनाने जो एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जो कार्यक्रम राबवण्यात येणार आहे, तर तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करा आणि आम्ही तुमच्याकडे येणारे आशा वर्कर, आरोग्य कर्मचारी, तुमचा चट्टा आम्ही मॅडमकडे जाऊन चेक करू आणि त्यामध्ये जर काही निघालं तर तुम्हाला शंभर टक्के आम्ही औषध उपचार करू. ठीक आहे. आजार शंभर टक्के बरा होणार आहे. ज्यामध्ये शासनानं मेडिसिन पण उपलब्ध केलेलं आहे, ते मेडिसिन तुमच्याकडे आम्ही अवेलेबल करून देऊ.